नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Ganesh Bajarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. आजची तारीख आहे तेरा जानेवारी दोन हजार चोवीस. आज आपण hingoli व Washim मार्केटचे रिअल soyabean बाजारभाव बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव video अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता video करूता चालू. तर बघा शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे तेरा एक दोन हजार चोवीस. बाजार समिती आहे hingoli. तर आज hingoli मार्केटची soyabean ची आवक आलेली आहे सहाशे नव्वद क्विंटलची आणि जास्तीत जास्त soyabean चा दर आहे सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे Washim. बाजार समिती आहे Washim. तर आज Washim मार्केटची soyabean ची आवक आलेली आहे एकोणीसशे क्विंटलची आणि जास्तीत जास्त soyabean चा दर आहे छेचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आणि बिजवाई soyabean असेल तर अठ्ठेचाळीसशे पन्नास रुपयापासून ते एकोणपन्नासशे रुपयापर्यंत आजचे soyabean चे भाव असे Washim मार्केटचे आहेत. हे त्र्याण्णव झिरो पाच soyabean आहे शेतकरी मित्रांनो, एकोणपन्नासशे एकावन्न रुपये भाव मिळालेला आहे या soyabean ला. तर चला शेतकरी मित्रांनो, या video ला जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर तुमच्या मित्राला शेअर करा. भेटूया पुढच्या video मध्ये.
बघा मित्रांनो, या soyabean ला भाव लागलेला आहे सहा छेचाळीस.
जय जवान जय किसान, धन्यवाद.